ते पाण्याचा टाका आहे पण पिण्याचं नाही आहे, हे लक्षात असू द्या. जर पडला तर खाली 7 ते 8 फूट खोल पाणी आहे आणि ते बी शेवाळलेलं आहे. भैया जी झेंडू बाम नहीं लगाने देंगे, कसम से बोल रहा हूँ.
सुंदर सह्याद्री.
तर ब्रेकडाऊन करताना आपल्याला या झाडांमध्येच एक मोबाईल सापडलाय रिअलमीचा. जर इकडे पाय सरकला तर खाली पकडायला सुद्धा काही नाही आहे.
तरी आमच्याच मागणे यायला लागले, ह्यालाच वाट माहित नाही.
नमस्कार मित्रांनो, मी Ravi Patil स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहे कैलासगडावरती. कैलासगडला जाण्यासाठी रस्ता म्हणजे आपल्याला पुण्यापासून ताम्हिणी घाटाच्या दिशेला यावं लागतं. ताम्हिणी घाटाचा अर्धा रस्ता क्रॉस केल्यावरती आपल्याला उजव्या बाजूला एक वळण दिसतं. ते वळण म्हणजे वांद्रे वडुस्ते गावाकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्यावरून आपल्याला उजव्या हाताला वळावं लागतं. त्याच रस्त्याने एक 10 ते 12 किलोमीटर पुढं आल्यावरती आपल्याला दोन रस्ते लागतात. एक डाव्या बाजूला जातो, डाव्या बाजूलाच Tailbaila, Ghangad आणि असे बरेच गडकिल्ले आहेत. आणि ह्याच रस्त्याने सरळ पुढे गेल्यास आपल्याला लागतो कैलासगड आणि मुळशी डॅमचं पूर्ण बॅकवॉटरचा आपल्याला तिथून व्ह्यू दिसतो. तर आपण त्याच कैलासगडाला भेट देण्यासाठी आपण चाललो आहे. आपण सकाळी लवकर निघलेलो Treking साठी, पण ताम्हिणी घाटातली अशी सुंदरता होती, अशी ढगांची चादर पसरलेली होती की त्या चादरीत आम्हाला रस्ताच नाही दिसला आणि आम्ही 20 किलोमीटर पुढं चालले गेलो. आम्ही 20 किलोमीटर पुढं गेलो. आमचे दोन नमुने पोहोचलेत गडावरती आणि आता आम्हीही भामट्यासारखं चादर बघायला गेलो सांगून <laughs> पोहोचतोय लेट. आणि आमच्यासोबत आहेत आमचे मार्गदर्शक सिद्धेश भैया. आणि आज या घनदाट अशा जंगलामध्ये आलोय. जंगल पुढं सुरू व्हायचं आहे अजून. तर चला गडाच्या पायथ्याशी जाऊयात. 6:15ला निघलेलो आहे आम्ही सकाळी. सात राऊंड फिगर धरून घेऊ. सकाळी 7 वाजता आम्ही निघालो आहे 70 किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी आणि फायनली 70 किलोमीटर आम्ही क्रॉस केलं आहे 3 तासात. आमचं हा बदक तुम्हाला माहिती असेल जो की आपल्यासोबत कलावंतीन दुर्गला होता, पण येस आम्ही दोघं तिथं होतो.
हा काळा ढेकून आमचा.
तर चला सुरुवात करूयात Treking ला. तर इथूनच आहे होय,
इथनच आहे.
खराच ट्रेक सुरू झाला आहे हो. ताम्हिणी घाटाच्या रस्त्यापासून तब्बल 20 किलोमीटर पुढं आल्यावरती आपण वांद्रे वडुस्ते गावात येऊन पोचतो. त्या वडुस्ते गाव म्हणजेच कैलासगडाचा बेस कॅम्प. त्या वडुस्ते गावापासून एक 2-3 किलोमीटर पुढं आल्यास आपल्याला एक पठार लागतं. त्या पठारावरतूनच वरच्या बाजूला आपल्याला ट्रेकची बारीक वाट दिसते. इथंच खाली पार्किंगला वगैरे जागा आहे. त्याच ठिकाणी बाईक वगैरे पार्क करून आपण ट्रेकला सुरुवात केलेली आहे. वातावरण पण आज पूर्ण क्लिअर आहे, त्यामुळं ऊन पण तुफान लागणार आहे, लेकिन ट्रेक के लिए मज़ा आएगा.
बऱ्याच दिवसापासून Tamhini घाटातली बकेट लिस्ट आपली पेंडिंग होती, पण आता एक एक करून या भागातले गड किल्ले पण आपली सुरुवात झालेली आहे. ट्रेक सुरू करून फक्त 10 मिनटं झालेत, पण 10 मिनटामध्ये आमचा एवढा दम भरला आहे, कारण क्लाइम्बिंग आहे पण एकदम स्टीफ आहे, एकदम व्हर्टिकल क्लाइम्बिंग आहे, त्यामुळं त्रास होतो जरा. आणि पूर्ण पठाराला एकदम कोपऱ्यावरतून कोरलेला आहे रस्ता, त्यामुळं कठीणाई वाढते, कारण नजर हटी दुर्घटना घटी. आणि मी जसं सांगितलं की अंडररेटेड गड आहे, त्यामुळं पायवाट पण अशीच, जे जातात गडावरती त्यांच्या जाण्यायेण्यानेच पायवाट बनलेली आहे, नाहीतर गडावरती जायला ही अशी वाट आहे, रस्ता कुठेच दिसत नाही. ट्रेक सुरू करून झाला आहे अर्धा तास, आणि ह्या अर्धा तासानंतर जी दमछाक उडालेली आहे खूपच.
खूपच. गडाचा माथा हा असा वर खाली वर खाली आहे, त्यामुळे आपल्याला अंदाज लागत नाही वर चढायचं की खाली जायचं, त्यामुळे दम खूपच लागतो.
अरे ऐसा लग रहा है की घूम फिर के वही आ रहे हैं बे. एवढा दम लागलेला आहे, जी काय आमची दमछाक झालेली आहे यामुळे मी कॅमेरा आता ऑफ करतोय. आपण वरती गेल्यावर शूट घेऊ. कैलासगड जो आहे खूप अंडररेटेड गड आहे. या गडाबद्दल फारसा इतिहास पण माहिती नाही आहे, आणि या गडाचं लोकेशन किंवा बाकीची जी काय माहिती आहे ही पण जास्त लोकांना नाही आहे, त्यामुळं या गडाला भेट देणाऱ्यांची संख्या पण खूप कमी आहे. हे इकडं स्टीप आहे बरं का एकदम. गडावरती जाण्यासाठी एक छोटीशी पाऊल वाट आहे, ज्याच्यामध्ये उजव्या बाजूला सरळ काय म्हणतात उभा पॅच आहे आणि डाव्या बाजूला डायरेक्ट दरी. श्वान पथकाचे अधिकृत उमेदवार आमच्यासोबत आलेले आहेत, डॉगीश तात्या.
डॉगेश भाई.
आणि हे असे जे गड राहतात अशा ठिकाणी कुत्रेच मदत करतात रस्ता सापडून द्यायला.
तर हे आमच्याच मागणं यायला लागले, ह्यालाच वाट माहित नाही.
हे प्रभू, finally we are on top.
होय, अशक्य सुंदर सह्याद्री.
तब्बल 1.5 तासाच्या ट्रेक नंतर आपण येऊन पोचलोय कैलासगडाच्या पठारावरती. वरती आल्यावरती आपल्याला समोरच शिवलिंगाकडे जाण्याचा रस्ता आणि याच्याच अपोजिटला दिसतोय
मांड्या भरल्या माझ्या तिथे पहिल्या तर ते नव्हतं का असं
आपलं हिंदवी स्वराज्याचं प्रतीक, आपला भगवा झेंडा.
काय वाटलं?
आता पहिले इथं क्षणभर विश्रांती घेऊयात आणि त्याच्यानंतर गड एक्सप्लोअर करूयात.
झेंडा इथे दिसतोय.
गडावरती जास्त वास्तू नाही आहेत, पण इथून जे नजारे आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल.
फिरून आलो रे आपण.
शिवमंदिरापासून 2 मिनटं पुढं आल्यावरती आपल्याला पाण्याच्या टाक्याचं बोर्ड लागलं होतं. आता ह्या बोर्डचा विषय असा झालेला आहे, आम्ही जेव्हा आलो तेव्हा आमचे समोर गेलेले आहेत त्यांनी हे बोर्ड असं होतं. मुळात या दिशेला खाली पाण्याचा टाका आहे आणि वरती शिवमंदिर आहे, पण पाण्याच्या टाक्याच्या आशेने हे वरती चाललेत. हे बोर्ड फिरतंय त्यांना कोण सांगणार आहे? आम्ही जाताना याला दगड लावून जाणार आहे, म्हणजे हे हलणार नाही, जेणेकरून जे इतर लोक येतील त्यांना इथं कन्फ्युजन नाही होणार. चला पटकन, बाकीचे पुढे गेलेत. आता आपण आलेलो आहेत मंदिराच्या जवळजवळ. समोरच शिवमंदिर आहे, ज्याचं की नवं बांधकाम केलेलं आहे. काही वर्षांपूर्वीच त्याचं बांधकाम वगैरे केलेलं आहे शिवमंदिराचं. शिवमंदिराच्या परिसरातच आपल्याला जुनं बांधकामाचे अवशेष मिळतात बघायला, जे की आज पूर्ण पडक्या अवस्थेत आहेत, पण त्यांची जी रचना आहे ती आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. आणि तिथं बोर्ड वगैरे पण लावलेलं आहे ओळखू यावं म्हणून. आपण नेमकंच पावसाळ्यात आलेलो आहेत, त्यामुळं झाडं भरपूर वाढलेले आहेत. आणि बाकीचं पण जे काय आहे इथलं अवशेषांचे जे काय काय म्हणतात रे त्याला, जे काय अवशेष उरलेले आहेत तेही या झाडांमुळं झाकले गेलेत, सांगाडे.
औषधांचे सांगाले
चला आपण शिवमंदिरात जाऊयात आणि दर्शन घेऊयात.
ह्या पण बरोबर करतो.
हॅलो, हा बोल. मी काय म्हणतो, माझ्या ते हँडग्लोव्हचं तिथं पाऊच होतं टेबलवर, ते तिथंच ठेवशील का?
चंद्र ना.
ते हँडग्लोव्ह.
टोटल 10-1 किलोमीटर हा खराब आहे रस्ता.
असं व्हिडिओ काढला म्हणजे पटापटा चलते.
ए चला पटकन व्हिडिओमध्ये यायचंय. शिव मंदिरात आपण दर्शन वगैरे घेतलंय आणि तिथून निघालोय आपण पाण्याच्या टाक्याकडं. आणि जे की मी तुम्हाला अवशेष वगैरे सांगितले होते ते इथं उजव्या बाजूला आपल्याला बघायला मिळतात. समोर जो माथा आहे त्या माथ्यावरूनच आपल्याला खालच्या दिशेला जायचं आहे. ते जे झाडे त्या बाजूला तिथे पाण्याचे टाके आहेत.
खाली बघून चला.
असा माझा प्राथमिक अंदाज आहे, मला पण माहिती नाही आहे की तिथं खरंच टाके आहेत का. वो बात तो हमें वहाँ पे जाने के बाद पता चलेगा वीडियो. तर वरती आपण पठार वगैरे फिरलो, या दिशेला मंदिर होतं तिथून आपण आलोय. या पठारावरून खाली आल्यावरतीच आपल्याला हे पाण्याच्या टाक्याकडे जाणारं बोर्ड दिसलंय आणि इथून आपण निघालोय पाण्याच्या टाक्याकडे. गाईज फॉलो मी, इकडून ये तू, बायपास मार. हे फक्त लक्ष राहू द्या कारण इकडून चीन टपाक डमडम होऊ शकतो. भाई ये देखो रस्ता, रस्ता नाही आहे आणि हे इथं घसरलेलं आहे थोडे माती. हा झाडा झुडपातून बी पाय अडकतोय रे.
गाई लक्ष खाली ठेवा.
हो रे बाबा, पूर्ण लक्ष खाली ठेवा.
दादा, दगडावर पाय केला.
इथं दगड आहे, हळू या. पाण्याच्या टाक्याचं जे बोर्ड होतं तिथून एक 2 मिनटं खालच्या दिशेला पुढे आल्यास आपल्याला समोरच हे या खडकात कोरलेलं मोठं पाण्याचं टाकं दिसून येतं. एवढं मोठं पाण्याचं टाकं आहे, इधर भी पाणी है उधर भी पाणी है, त्याच्या पलीकडसे भी पाणी है. खूप मोठं पाणी आहे. आपण खाली जाऊयात.
पाणीच पाणी.
खालून पोकळ आहे,
खालून नाही पोकळ, पलीकडनं.
म्हटलं होती माझ्याकडे, म्हटलं पोकळ आहे काय
पलीकडून आहे थोडं.
पलीकडून आहे. अच्छा अच्छा अच्छा. अरे पाण्याचं टाका नसेल हे, काय त्यांची रूम बीम असेल.
अरे हे पाण्याचं टाकं नाही आहे, हे जेवणा वगैरेसाठी राहण्यासाठी केलेली जागा आहे. हाईट बघ ना याची केवढी आहे. हे वरती झोपण्याच्या हिशोबानेच केलेलं आहे रे इकडं आहे बघ.
जास्त पाऊस आला तरी म्हणजे ओलं नाही झालं पाहिजे. कपडे वाळत नसेल ना पावसाळ्यात.
आणि कोरलेलं पण बघ कसं आहे भाई, वेडवाकडं. इथं खोल आहे दादा, इथं पूर्ण खोल आहे.
हा भाई, ते पाण्यावर कसलं डिझाईन दिसेल.
तर असं हे पाण्याचं टाकं आहे, एवढं मोठं आहे पूर्ण आरपार आणि खाली 6-7 फूट खोल असेल हे. तर या ठिकाणी आमच्या मंडळाने आदिमानववाली पोच दिलेली आहे. आदिमानवपासून माणसापर्यंतचा प्रवास हा आपल्याला इथं बघायला मिळतोय आणि या सर्वांचा महागुरु हा इथं बसलाय.
मी ह्या व्हिडिओ, या व्लॉगची क्लिप कट करून आहे ना त्याच्या आईला पाठवणार आहे की हा बघा कुठं कुठं बसतो. तिथून जर पडला तर खाली 7 ते 8 फूट खोल पाणी आहे आणि ते बी शेवाळलेलं आहे.
15.
भैया जी झेंडू बाम नहीं लगाने देंगे, कसम से बोल रहा हूँ. तर अशा प्रकारे आम्ही हे पाण्याचं टाकं एक्सप्लोर केलेलं आहे आणि आता आम्ही निघालोय झेंड्याच्या दिशेला.
नाश्ता
चला चला, झेंड्याच्या दिशेला जायचंय आणि फरसाण खायचंय.
नाश्ता कुठे करायचा?
मित्रांनो, मी जे आत्ता पिण्याचं पाण्याचं टाकं दाखवलंय ते पाण्याचं टाकं आहे, पण पिण्याचं नाही आहे, हे लक्षात असू द्या. गडावरती येताना आपलं आपलं पाणी वगैरे घेऊन या, महत्त्वाची सूचना, कारण खरंच गडावरती पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे.
महत्वाची सूचना.
बॉडी डिहायड्रेट करून बेशुद्ध पडण्याऐवजी सोबत पाणी ठेवलेलं बरं, असं माझं मत आहे तुम्हाला. हो, what a view! पाण्याच्या टाक्यापासून ज्या बाजूने आपण गडावर चढलो होतो आता त्या बाजूला आपण आलेलो आहेत, म्हणजे आपण गडाच्या सध्याला पूर्वेला आलेलो आहेत. आणि पूर्वेला माझ्या मागं तुम्ही बघू शकता हा पूर्ण Mulshi dam चा जो व्ह्यू आहे, बॅकवॉटर जो आहे तो पूर्ण इथून आपल्याला नजारा दिसतो.
आनंदी था क्या आनंद?
आणि आजूबाजूचे भरपूर गड किल्लेही या गडावरून दिसतात. आणि आपल्या मागच्या बाजूला आहे तोच भगवा झेंडा जो मी मगाशी दाखवत होतो. थोड्या वेळ तिथं बसू, पोटपूजा करू आणि मग गड उतार करायला सुरुवात करू. गडाची उत्तर पश्चिम आणि पूर्व बाजू एक्सप्लोअर करून आता आपण गड उतार होतोय. गडावरती वास्तू ज्या होत्या फक्त 2-3 वास्तू बघण्यासारख्या होत्या. एक म्हणजे शिवमंदिर, दुसरं म्हणजे पाण्याचं टाकं आणि आणखी एक लेणी आहे, पण त्या लेणीकडे जाण्याचा रस्ता नव्हता म्हणून आपण तिकडे गेलो नाही, कारण खूप मोठे मोठे जीवजंतू आहेत, मोठे मोठे गोम आहेत तिथं, त्यामुळं आपण टाळतोय जास्त डेन्समध्ये जाण्याचं. आणि आता गड उतार होतोय. इथंच एका ठिकाणी झाडाखाली वगैरे थांबून आपण थोडी पोटपूजा करणार आहेत. आणि उतरताना कॅमेरा वगैरे आपण आता बंद करतोय, बॅगमध्ये ठेवतोय, कारण जर इकडं पाय सरकला तर खाली पकडायला सुद्धा काही नाही आहे, त्यामुळं कॅमेरा बंद करतोय. तर भेटूयात गडाच्या पायथ्याशी किंवा जिथं आपण नाश्ता करणार तिथे. ब्रेकडाऊन करताना आपल्याला या झाडांमध्येच एक मोबाईल सापडला आहे रिअलमीचा, जे आमच्या आधी ज्यांनी ट्रेक वगैरे केले त्यांच्यातलाच कोणाचा तरी हा मोबाईल पडला आहे. आत्ता उतार करताना सापडला एका ठिकाणी, त्याच्यावर तेवढ्यात कॉल आलेला आणि आम्ही त्या ठिकाणाहून पास होत होतो. एवढा लक बाय चान्स झाला आहे. आणि पायथ्याशी ते लोक थांबलेत, आपण आता त्यांना खाली जाऊन मोबाईल वगैरे परत करणार आहेत.
जो मोबाईल आपल्याला सापडला होता तो सिद्धूदाने वापस दिलाय. त्याला आता आम्ही नारळाच्या हेल्मेटची ती माळ देणार आहे.
बॅलन्स होत नाही रे, इकडं थोडं इकडं थोडं.
सुनिये, आ जाइए. खालीवर व्हायला ती खडे टोचायला लागले त्या पॅन्टमधनं. आम्ही सारखं इलास्टिक घातलं नाही ना मी. ठीक आहे, वेगळं आहे का?
भडंग आहे.
फरसान Party begins here.
भडंग आहे. हे फोडायचं त्याला की तो संपवायचा मग आपण फोड.
नाही फोड घे.
मिक्सर
थोडीशी टेस्ट टाकूया ना जरा.
हा.
जयसिंगपूरचा आंबा भडंग का?
जयसिंगपूरचा आंबा भडंग
जय श्री आंबा भडंग.
इकडं काय?
गोकुळ शिरगाव
आणि थांब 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 थांब
अरे होकलेल्या
ए, खालू नको, खालू नको, खाली नको.
थांब थांब.
साईडला टाक रे.
कशा टाइमला
नाही
बरं ठीक आहे, राहू द्या.
काढलंस रे विक्या तू?
अबे ऐक, तो वरती होता ना, त्यामुळं काढला होता.
ओके ओके, ठीक आहे.
होता ना?
थोडा खाऊन घ्या मग अजून वरून.
आणि आम्ही दमलेले ट्रेकर्स, उन्हामुळं आमचे एवढे हाल झाले होते आणि आम्हाला भेटले सोने पे सुहागा, शांत निळशार पाणी या ठिकाणी आम्हाला भेटलंय. आमचे स्विमर्स तयार होत आहे, त्यांची वेशभूषा बदलत आहे म्हणून मी तिकडे कॅमेरा फिरवत नाही, पण एकदम शांत वातावरण आहे. आपली आंघोळ वगैरे झालेली आहे आणि हा ट्रेक पण आपला सक्सेसफुल कंप्लीट झालेला आहे. आता आपण निघालोय घराच्या दिशेला. हा व्लॉग आपण इथंच एंड करतोय. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.